नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत. अठ्ठेचाळीस तासात नऊ लाख पन्नास हजार पाचशे रुपये चोरीचा गुन्हा उकल करण्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश. चोरट्यास उत्तर प्रदेशमध्ये ठोकल्या बेड्या. कारंडेमळा, शाहूपुरी, कोल्हापूर येथे राहणारे श्री राजू राम केसरी यांच्या घरी दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सव्वा चार ते साडेपाचच्या सुमारास अज्ञात चोरट्याने नऊ लाख ऐंशी हजार पाचशे रोख रकमेची चोरी केल्याची तक्रार शाहूपुरी पोलीस ठाण्यास दाखल करण्यात आली होती. झालेल्या चोरीचा तपास शाहूपुरी पोलीस व स्थानिक शाखेने कोणताही पुरावा नसताना आसपासच्या सत्तावीस सी सी टी व्ही कॅमेरे तपासून त्यांचे तांत्रिक विश्लेषण करून सदरचा गुन्हा गोविंद प्रसाद भवरलाल नायक, वय वर्ष तेवीस, राहणार वॉर्ड नंबर एक, रतनगेट रोड, वीर छापरगाव, जिल्हा चुरू, राज्य राजस्थान यांनी केल्याचे निष्पन्न झाले. त्यास गाझियाबाद औद्योगिक वसाहत, उत्तर प्रदेश येथून ताब्यात घेऊन कोल्हापूर येथे आणून त्यांच्याकडे सखोल चौकशी करून त्यांच्या ताब्यातील चोरून नेलेली नऊ लाख ऐंशी हजार पाचशे रुपये रोख रक्कम जप्त करून पुढील तपासासाठी रोख रकमेसह सदर आरोपी शाहूपुरी पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील व अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग कोल्हापूर अजित टिके यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार शुभम संकपाळ, विशाल चौगुले, संदीप बेंद्रे, विजय इंगळे, सचिन पाटील, विलास किरोळकर, सागर माने, लखन पाटील, महेश खोत, संजय कुंभार, कृष्णात पिंगळे, महेश पाटील, संजय पडवळ, अमित सर्जे, अरविंद पाटील, योगेश गोसावी, महेंद्र कोरवी, गजानन गुरव यांनी केली आहे.